नैसर्गिक स्रोतांमधून सतत निर्माण होणारी आणि कधीही न संपणारी तसेच परिवर्तित न होणारी ऊर्जा म्हणजे अक्षय ऊर्जा. ही ऊर्जा पर्यावरणपूरक असून ती प्रदूषण निर्माण करत नाही. सतत मिळणारी शाश्वत आणि पर्यावरणस्नेही अशा अक्षय ऊर्जा असून तिचा वापर हा आवश्यकतेप्रमाणे करणे हे काळाची गरज असल्याचं फाउंडेशन फॉर इंटरडिसिप्लिनरी रिसर्चचे संस्थापक विश्वस्त शरद पुस्तके यांनी नमूद केलं. बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिन आहे. ठाणे महानगरपालिकेने विचारमंथन व्याख्यानमालेअंतर्गत अक्षय ऊर्जा व संवर्धन या विषयावरती व्याख्यानमालेचं आयोजन केलं होतं. या व्याख्यानमालेचे सोळावे पुष्प शरद पुस्तके यांनी गुंफले. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, महापालिकेच्या मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी व ठाणे शहरातील नागरिक येथे उपस्थित होते. अक्षय म्हणजे न संपणारी आणि ऊर्जा म्हणजे शक्ती आणि वेळ. कमीत कमी ऊर्जा संसाधने वापरून जास्तीत जास्त उत्पादन किंवा परिणाम मिळवणे आपल्या पर्यावरणाच्या संवर्धनाबरोबरच भविष्यातील ऊर्जा गरजांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असल्याचं शरद पुस्तके यांनी यावेळी नमूद केलं.
हे सर्टिफिकेट आहे. अक्षय ऊर्जा हा जो विषय आहे त्याला अक्षय का म्हणतात हा एक मोठा प्रश्न आहे. कारण अशी ऊर्जा ज्या ऊर्जेला आपण अक्षयच मानतो, कारण ती परिभाषाच अशी आहे की ऊर्जा ही अक्षय असते, ती संपत नाही, ती परावर्तित करता येते पण तिला डिस्ट्रॉय करता येत नाही, तिला संपवता येत नाही, तिला क्रिएट पण करता येत नाही, म्हणजे ती अक्षयच आहे. पण अशी ऊर्जा मग आपल्यामध्ये आहे का? आपण इथून सुरू करू. दुसरा एक प्रश्न असा आहे की कोणतीही गोष्ट फुकटात मिळत नाही. हा एक माझ्या म्हणजे इंजिनियर झाल्यापासून आत्तापर्यंतच्या पन्नास वर्षाच्या अनुभवावरचं हे मला कळलेलं आहे की ऊर्जा ही फुकट मिळत नसते. तर कोणतीही गोष्ट फुकट मिळत नाही आणि ती मिळवण्यासाठी काहीतरी द्यावं लागतं. तर कोणतीही एनर्जी कोणत्याही फॉर्ममध्ये ट्रान्सफर करताना काहीतरी द्यावं लागतं, म्हणजे काहीतरी सोडून द्यावं लागतं. शंभर टक्के ती वस्तू तुमच्या हातात येत नाही. मग हे दोन गोष्टीचा आपण विचार केला तर पुढचं सगळं गणित सोपं होतं. आता याचा टाकण्याने त्याचा त्याचं जी स्प्रिंग ॲक्शन झाली, त्या ॲक्शन त्याला एवढी एनर्जी ॲडिशनल मिळाली की तो एवढा मोठा त्या याच्यावरनं जंप मारू शकला. हे एनर्जीचं त्या माणसामध्ये एनर्जी होती आणि ती एनर्जी कुठून आली? ती खाल्ल्याने आली. आपण जर काही खाल्लं नाही, दोन हजार कॅलरी जर रोज इंटेक नाही केल्या तर आपण काम करू शकत नाही. आपण एनर्जेटिक होऊ शकतो का? नाही होऊ शकत. मग हा जो एनर्जीचा जो व्यवहार आहे हा प्रत्येक ठिकाणी जाणवतो. अगदी छोट्याशा झाडाच्या उमलण्यापासून म्हणजे तो बाहेर येतो, बीज बी बीपासनं जे आहे तर ते छोटंसं रोपटं बनतं, रोपटावरनं झाड होतं, पुढे फूल लागतं, फुलानंतर पुढे फळ येतात. हे सगळी जी ॲक्टिव्हिटी तुम्ही पाहिली प्रत्येक ठिकाणी एनर्जी लागते. असं एकही क्षण नाही की इथे ऊर्जा हा विषय मांडला जात नाही. एक साधीशी गोष्ट घेऊ आपण की तुमच्या कार्य करण्याच्या क्षमतेमध्ये मोबाईलने काय उपयोगात म्हणजे काय बेनिफिट मिळाला? म्हणजे आधीचा एक मला वाटतं की इथे.